नमस्कार. विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्र, शारदीय नवरात्र उत्सव हा नवदुर्गांचा हा उत्सव सण आपण 9 दिवस मोठ्या भक्तिभावानं अनुभव घेतला, सादर केला. शक्ती उपासना, मातृ उपासना हा दैवी गुण संपन्नतेचा भाग जीवनामध्ये धरती माता, भारत माता, गौमाता आणि तमाम सर्व मातृ देवतांच्या चरणी सादर प्रणाम वंदन. मातृशक्तीचा हा जागर तुमच्या आमच्या मनामध्ये भक्तीचा सुगंध, भक्तीचा दरवळ, आयुष्याचं सोनं, आयुष्याचं जगणं, अनंत आव्हानाशी सामोरं जाताना आत्मिक बळ, ईश्वरीय प्रेरणा आणि ईश्वरीय संकेत जीवन जगलं पाहिजे. संघर्षमयी जीवनाची कहाणी अशी हार मानून नाही जमत. गेले 2-3 महिने लगातार पावसाचं थैमान आणि त्रस्त झालेली ही आपली सर्व व्यवस्था पाहता कुठंतरी भगवंताला प्रार्थना होतेच की जगाचं कल्याण व्हावं, सर्वांना सुख लाभावं, शांती लाभावी आणि प्रत्येकाचा प्रपंच सुखात राहावा, हा एक मुख्य यामागचा उद्देश आहे. आपलं जीवित्व हे मानवीय आविष्कारातून, विज्ञानातून, ज्ञानातून, बुद्धीतून, शिक्षणातून खरंच यशस्वी होतं. शारदीय नवरात्र उत्सव, त्रिशक्तीचा जागर, मा लक्ष्मी, मा सरस्वती, मा दुर्गा, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, ज्ञानलक्ष्मी, विद्यालक्ष्मी ही नवदुर्गा अष्टसात्विक भाव आपल्यामध्ये जीवनात आनंदाचे डोही आनंद तरंग हा भाव निर्माण करते.
आणि सकारात्मक जीवन हे खूप लाभदायक असतं. यशस्वी जीवनाची वाटचाल यातून खरोखर आपलं जिवंतपण, टवटवीतपण, टिकाऊपण यशस्वी भारताच्या विकासात तुमचा, आमचा, सर्वांचा वाटा आहे. पुन्हा घडूया, पुन्हा चांगलं. या कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूलम तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. कराग्रातूनच, कर्मकौशल्यातूनच, क्रियान्वित मन प्रसन्नतेतून टवटवीत आनंद द्विगुणित करू ही आईचरणी प्रार्थना. वंदे मातरम. भारत माता की जय. जय महाराष्ट्र.